नमस्ते मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या चार ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आत्यांनी घरी कथा ठेवलेली असते, तेव्हा आता भूमी आणि आकाश हे कथेमध्ये बसलेले असतात. आता कथेमध्ये बसलेले असताना आता आकाश हा महादेवाला म्हणत असतो की महादेवा, माझ्या भूमीची आता स्मृती परत येऊ दे आणि खूप झाला आता, आणि आता मी तिला असं बघू शकत नाही आणि लवकरात लवकर तिची स्मृती परत येऊ दे, असं आता आकाश महादेवाला आता तो प्रार्थना करीत असतो. तेव्हा आता महादेव आता सु सुद्धा आता आकाशचं ऐकून घेतात आणि तेव्हाच आता आता आत्या ही आणि आकाश हे कथा सांगतात. तेव्हा आता महाराज आता कथा सांगायला सुरुवात करतात आणि जेव्हा कथा आता महाराज सांगत असतात तेव्हा आता भूमी आता ती ऐकत असते. तेव्हा आता महाराज म्हणतात, राजा राणीचा तो वनवास, लहानशा खोलीचा तो दोघांचा प्रेमळ सहवास, अवघा रंग बेरंग झाला, झाला घात प्रेमकथेचा. असं म्हणून आता जेव्हा आता महाराजांनी असं म्हटल्याच्या नंतर आता जेव्हा आत्यांना असं वाटते की आता भूमी आता वेडी होईल, पण आता असं काही होत नाही. आता महाराजांनी असं सांगितल्याच्या नंतर आता भूमीची स्मृती ही परत येऊन जाते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता भूमीची स्मृती ही हळूहळू परत आलेली आहे आणि आता तिची स्मृती आल्याच्या नंतर आता पुन्हा नक्की या मालिकेमध्ये नक्की आपल्याला काय काय ट्विस्ट पाहायला मिळणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा शुभविवाह आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.